ना, त्या, त्या त्या ना, त्या ना, ते त्या हावशीला दूध घातलं परत त्या नाम्याला घातलं परत त्या फशीला घातलं आता फक्त हा बावण्या राहिले त्याला घालून टाकी ते म्हणजे टेन्शनच मिटलं साऱ्यांचं झालं घालून रोज असा डॉक्याला ताण रात्र या सोडून सुरून द्यावा त्या आणि पहिले हे दूध घालावं लागतं एक मानावना दूध याय यायला पातीला आणा पाहिजे अहो पातीला आणून ठेवल ये हा पण या ना मध्येच या दोन मिनिटं मी काय म्हणते बाबनराव पाटक्यान दूध घ्या बरं मला आहे ना घरी जायला लय उशीर होतो दूध घालता घालता अहो शांताबाई लगेच जा काय झालं जागरण हम्म मग त्याला झोप केल होतो घेऊन टाका ना अहो शांताबाई तुमच दूधच घ्यायचं थांबा तुमचं घ्यायचं घ्यायचंय थांबा थांबा मी पातीलच आणतो मी दुधाचीच वाट पाहत होतो हां सा आ मालाले केवचं आला बरबर थांब पाठीला हा आज तुमची बायको कुठे आहे ह बायको कुठे गेली अ बायको गावाला गेली बरोबर दो म्हणजे काल गेली हा अजून गाज उदेईत वाज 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 बदलू

हाँ का? हाँ, हाँ का? हाँ। का? तो हा का हा म्हशीवानी तुमचं दूध पकगट म्हशीवाणी म्हशीच दूध जाऊ द्या जे तुमच दूध घेत असल ना बर ताजच माणूस असल हा आता तुम्हाला सांगत आहे त्यांना आम्हाला तुम्हाला सांगत आहे हावसाबाई कौसाबाई परत ती संगी परत तुम्हाला सांगतो तुक्या एवढ्यांना वा चालू हा का तुमच्या दुधाना तो तुक्या कसा होता असा बारीक आता कसा कशा बाई थोड्यावर थांबा तुमच्याच थोड्यावर बोलायचं एवढं दूध झालाय घरी जायला दोन मिनट लगेच राहतो ना तुमच्या नवऱ्याला काम ना दाम पण दोन मिनिट थांबा कामना दाम का म्हणून राहिले तुम्ही दूध तर थू द्या ना हाताला कळ लागली अहो शांत बाई माया ना गेली दोन दिवस झाली आज दुसरा दिवस तू गावला तिला काही ती एकदा गेली का दोन तीन दोन तीन दिवस काची ती आता ती म्हणे आजी काऊ शांत बाई तुमच्याशी असं बोलायचं होत तुम्ही एवढं दूध या घरात देत्या त्या घरात देत्या तुक्याला देत्या आवशीला द्या हा, हा, त्या तू नेण्याला द्या त्या मग तुमचा नवरा खाली गरी काय करतो काय करतो म्हणजे तुमचा नवरा काय येत नाही दूध घालाय म्हणजे आता कामावर जायला लागत ना एका दिवशी सुट्टी असली का मग झोपेल राहत्या अहो जाऊ द्या पण तुमच्या दुधाला गोडीच लय हो हो अहो गोडी मध्ये मी अक्षर शहात्तूर नाव झोपेल होतो आजारी झालो तवा तवा तुम्ही मागच्या वर्षी तुम्हाला असं झालतो तवाच तुमचं दूध लावलं पा ना तुमचं दूध लावलं इड त्या तुक्यानं सांगितलं का शांता बाईचं दूध पेत जा का माणूस हा शांताबाईचं दुधीचा चल मग ते दुधाना मी सहा वाजलो ना तुम्ही जाय पाहिलं होतं मग तुमच्या दुधाना मी सहा वाजलो नाही पण आता चांगले साव मग आता खर की आपटल्या ब्याव नाही पुन्हा महत्व गुवाटी आणि तो स्वत्या स्वट्या हा म्हणजे तुमच्या नाव आहे का लाचं गोत्याय मोत्याच स्वत मग नाव काय झालं गोत्या बुटाई गोत्या बुटाई आणि स्वत्या लांबाची चांगला तो हा माझ्या उपाडला बायको बायको एवढीच आहे बारीकी बारीक आणि मग जाऊ द्या तुमचं दूध पिऊन आम्ही टनाटन झालो शांताबाई काय सांगायचं माझा गोट्या ना गोट्या असा गोटी सारखा गोल गोल तो स्वतः स्वतःचा विचारूच नको स्वतःचा येऊन जाऊन म्हणतो शांताबाईच दूध असलं तरच मी पी हा त्याला तुमच दूध आवडत गावात महा दुधाची चर्चा गावात त्याच्या तोंडामध्ये शांताबाईच दूध लेताबाईचं शांता दूध लेबारी तुम्हाला सांगते कोणाचीच उकाडे नाही एवढे गावात उकाडे शांताबाई आता मशी किती आता आहे ना पन्नास पन्नास मशी अख्खं दूध मशीन हा का पण का मग मशीनचं दूध दुहीच कोण बन म्हणजे दूध कोण काढित एक टाइम का दिते का दोन टाइम आओ दोन टाइम खेळाय लागत या सकाळ संध्याकाळ तुम्ही काय शेतकरी नाही का हाय पण मग आता माझ्या का गाई नाही शांत बाई मग तुमचं कोण पिळीत काय अहो मशी मशी मानावरा पिळीतो कधी कधी मी पिळीते मशी तुम्हाला पिळता येतं आवो मा गाय होत्या तिकड़ा मी दूध काढायला पाहून दिला नाही पण मग एकदम गट एकच नंबर दूध राहत एकच नंबर म्हणजे काय सांगायचं सा। शांताबाई अहो तुमच्या दुधात असा चुरी तो असा चुरी तो काय हा ते खायला निस्त दूध असोंद गोंध लागतो गोंद गोंद, लागत। गोंद, गोंद म्हणजे लय भारी सांगत आहे बरं मी काय म्हणते मी जाऊ का आता काय काम होत तुमच्या ते म्हणले अहो काम असं होत माझी बाईक ना गावाला जायचे का तुमच्या घरात अहो तुमच्या घरी ज्या ठेवायचा मा काय संबंध येतो मी काल जाऊ तुमच्या गॅस पाशी अहो मी नेतो तुम्हाला गॅस पाहिजे नाही हो बाई अहो माझा गॅस आणि तुमचं दूध फक्त चहा करा दोघे पिऊ आपण तुमच्या दुधाचा चहा मा दुधाचा चहा अहो मा दुधाचा म्हणा ना हा मग तेच ना मग पिऊ ना आपण अहो पण तुमच्या घरात जायचं चहा बनवायचा मला ते लोकांच्या घरात कस तरी वाटत बाई अहो मी आहे ना स्वतः तुमची बायको आली कोण शिक शांता बाईला काय चानवायला गॅस पर्यंत तिला माहितीये येत नाही म्हणून काही नाही म्हणणार का बनू चला दोन कप बनवू इतक्यात असं म्हणते बर बर पटकन ते आणि लगेच जाते बर का मी तुम्ही लगेच जा पण मग तुम्ही सुद्धा चहा पिऊन जा हा थोडासा तुमच्या दुधाचा पा आमच्या घरात चला मग हा चला पुढे चला ना या किचन रूम या ना इकडे या तुमचं मोठे याबा इकडे साखर आहे चा पाऊंडर आहे आता दूध आहे व्यवस्थित करा मग बर बर चक्र मी तवर बाहेर बसतो हा पातील का ते पाच याच्यात रिपा म्हणे मध्ये हा हाय हा बर बर योगा हिडून पाणी ज्या हा दूध बीत सगळं व्यवस्थित टाका मी ना असं कोणाच्या घरी कधीच आले नाही ना असं चहा वगैरे कधी ठेवला नाही पण आता तुम्ही म्हणू राहाय रे माय बायको नाही घरी मला नाही चहाचा आंबला आलाय कसं आहे माणुसकी जपायला लागत माणुसकी बिन उकळता नाही येत म्हणून या काळाला मदत करावं लागतं कुणी एखादी भात भाकर नेऊन द्यावा म्हणून मग मी नाही ते मला आवडतच नाही असं कोणाच्या दारात जाणं किंवा कोणाच्या असं गॅस पर्यंत जायला मला नाही आवडत बरं चालेल मी ठेवते चावल मी बसतो हा हे परवाचित अरे लोकांच्या घरामध्ये कस तरी वाट वाटत चहा ठेवायला या कसं आलं तू काय म्हणल शांताबाई इडं काय करती या बबनरावच्या घरामध्ये जाऊ दे त्या बिचाऱ्यांनी लय आग्रह केला आणि देते त्याला कब्बर चहा उकळून चहा दूध आहे पातीला करडर टाकते जास्त म्हणजे ओठस चा थोडासा घटघुटी गुट येतो चहा पावडर वैया लाईटने भारी बाई

那你阿萨卡伊卡呢？哎

पण ते अपग झालं अपग झालं का नाही तुम्ही जाणून बुजून करले पण या बा तुम्हाला आता एक लास्टच सांगते मी मा नवऱ्याला घेऊन येणार आहे कधी तुमची बायको उद्या आली का आणि याचा फैसला करणार आहे का तुम्ही मला मी ठीक का मारली मला पहिले याच उत्तर द्यायचे हा अहो शांताबाई द्या सोडून ते मला वाढवीत बसते तुमच्या पाया पडतो लागलं असत काय करायची उद्या माये पाया पडायचं आणि माफी मागायची का शांताबाई मी चुकलो मी मिठी मारली आजपासून मी चुकणार नाही आणि माझं पेमेंट लगेच उद्याचे उद्या दोन अनु टाकायचं आणि तुमचा आणि माझा सामान साफला तुम्हाला मी दूध घालायला रिकामी नाही आले का लक्षात शांताबाई द्या सोडून सोडून न दे ना उद्या येते लगेच मानवरेला हो नका माझी बाई कुच नाही कर कशी नेव कर

मी आज करेन तुम्हाला वाईट शब्द कधी बोलले नव्हते दोन वर्ष झाले तुम्हाला दूध नाही नाही ते ना कडी गळतील हा येऊ द्या आता तुमच्या बायकोला सगळं सांगू हो देते तुझं दूध गोळ होत म्हणून तर अजून नाही नीट शब्द बौल, नीट शब्द बोलायचे हा तुझं दूध तुझं दूध काय हा हा म्हणजे तुमच्या मशीचे गायचं दूध चांगलं होतं बावळत पुरी मूर्ख नाही तर यड येते ना मी उद्याकडे तू आता शांत बायका तमाशा करते काय नको ना? उद्या बायको कोड घरी जरा आली तीन शांताबाई तिचं नाव इड जर आला तर त्या माणसानं मला मिठीच मारली एक बांना पाया करते काही हो अहो बायको घरी नव्हती म्हणून शांताबाईला गोरीत चा उकलाय बोला उद माय नेमकं मन पाकवलं शांताबाई व शांताबाईला चांगली मी मिठी मारून धरली होती प्या पण किंवा मला वाटतं शांताबाई असल तशी काही पैशाच्या पण तशी बाई नाही होती दोन तीन मोजकरात ठेवून दिल्या तुमची बायको आल्यावर मी घरी येते मान उद्याला घेऊन येते आता मत तमाश्यात व्हायचा आहे नाही तर मीच जातो कोणत्या पण निघून करू चावते मधली मी जातो इडून पडून जेव्हा येथे जवळ पाहते ते चा